चल, आओ आओ आओ, चल चल. मिट्टू म्याव, मिट्टू म्याव, मिट्टू, मिट्टू म्याव, मिट्टू म्याव. चल चल. मिट्टू, मिट्टू म्याव. मिट्टू म्याव. उधर दिखा.
का?
चल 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 चल, आओ आओ आओ, चल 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 चल, आओ आओ, चल. ले उसे. चल चल मिट्टू, चल. चालू है ना?
हम्म.
चलो, आणि चल चल चल. आणि चल. मिट्टू, मिट्टू म्याव. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा पोपट? खूप हुशार आहे, खूप हुशार है ना? आणि एक सोडून दोन आहेत, खूप हुशार. मिट्टू म्याव, मिट्टू बेटे.
फुल फ्लाय. आता बघा, फुल फ्लाय. आता फुल मस्त उडवतो आकाशात. आला हो का, आला हो का, आला हो का. आता बघा उंच भरारी. चल चल, दिखा उन दिखा, घुमा घुमा, व्हिडिओ कॅमेरा घुमा घुमा.
कहाँ गया? का गया दूसरा?
इधर दिखा. तर मित्रांनो, कसा वाटले आमचे पोपट? मस्त ना? आणि फुल हुशार आहेत मित्रांनो आणि सगळं काही ऐकतात. आम्ही काहीही सांगू ते सगळं ऐकतात. मित्रांनो, आता बघा कसं बोलवतो मी त्यांना. चल मिठू, चल. हां, चल चल चल. तिथं बसला झाडावर. एक तिथं आहे, एक तिथं आहे. आणि चल. तर मित्रांनो, आता जरा खूप थकलेत आणि वर जाऊन बसलेत. तर आजच्या पुरतं एवढंही. ह्या व्हिडिओला आमच्या खूप प्रेम द्या आणि खूप सपोर्ट करा. जय हिंद.